तासगावच्या विद्यानिकेतन शाळेत वि स पागे यांची जयंती उत्साहात साजरी. रोजगार हमी योजनेचे जनक, ज्ञानेश्वरीचे गाढे अभ्यासक, राजकारण आणि अध्यात्म यांचा सुरेख मिलाफ असलेले विठ्ठल सखाराम तथा वि स पागे यांची 115वी जयंती जीवन विकास संस्थेच्या विद्यानिकेतन शाळेत उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक सुभाष सानप सर यांच्या हस्ते पागे साहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार घालण्यात आला. या प्रसंगी शाळेचे उपमुख्याध्यापक राजेंद्र सावंत, पर्यवेक्षक संजय झेंडे उपस्थित होते. माध्यमिक व ज्युनियर कॉलेजच्या सर्व विद्यार्थ्यांनी वि स पागे साहेबांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन केले. पागे साहेबांच्या जयंतीनिमित्त रंगभरण स्पर्धा, निबंध लेखन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. 850 विद्यार्थ्यांनी रंगभरण स्पर्धेत भाग घेतला. यावेळी शिक्षकांनी सुद्धा या स्पर्धेत सहभाग घेतला. या प्रसंगी जीवन विकास संस्थेच्या वतीने सर्व शाखातील शिक्षकांसाठी उद्बोधन वर्गाचे आयोजन करण्यात आले. कोल्हापूरमधील परमपूज्य संजीव कुलकर्णी यांनी पागे साहेबांच्या विचारांची नवी ओळख करून दिली. त्यासोबत शिक्षकांनी स्वतःचे आरोग्य आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी प्रेरणादायी विचार मांडले. या उद्बोधन वर्गासाठी जीवन विकास संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री LD. Mhetre sir, सचिव ॲडव्होकेट सुनील महामुनी सर, कोषाध्यक्ष श्री अवधूत गडकर, संस्था सदस्य श्री अमित कराडे, तसेच नूतन मराठीचे मुख्याध्यापक रमेश मोहिते, बालगंधर्व विद्यालय नागोठणेचे मुख्याध्यापक दीपक कारंडे, जीवन ज्योती इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका रंजना पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती विनया कुलकर्णी मॅडम यांनी केले. फलकलेखन श्री जितेंद्र बनसोडे सर यांनी केले. सदर उद्बोधनाचा लाभ 183 शिक्षकांनी घेतला.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.